भाद्रपद शुद्ध पंचमीला ऋषीपंचमी असे बोलले जाते. गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी हा सण येतो. ह्या दिवशी बैलाच्या कष्टाचं काहीही शिजवत नाही. ह्या भाजीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या, कंदमुळं वापरून ही भाजी आपण करतो. नमस्कार, मी उर्वी सावंत पंगत तुमच्या आमच्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे.
आता Rushichibhaji करण्यासाठी इथे मी ही दोडकी घेतली आहे, ती व्यवस्थित साफ करून त्याचे असे मोठे काप केलेले आहेत. इथे सुरण घेतले आहे, सुरण ही व्यवस्थित साफ करून त्याचे मोठे तुकडे करून घेतले आहेत. इथे लाल भोपळा घेतलेला आहे, त्याच्याही मोठे तुकडे केलेले आहेत. ही अंबाडी घेतली आहे, त्याच्यावर साल असतं, ते साल काढून त्याला मी स्वच्छ धुवून इथे तीनच अंबाडीचा वापर केला आहे. इथे हे पडवळ घेतले आहे, पडवळीच्याही बिया काढून असे मध्यम आकाराचे मी रात्रभर भिजत ठेवलेले शेंगदाणे घेतलेले आहेत.
इथे मी रात्रभर घेतले आहे.
इथे लाल माठाच्या कोवळ्या दांड्या घेतलेल्या आहेत, अगदी शेवग्याच्या शेंगासारख्या ह्याच्या आतमध्ये गर असतो. इथे मी एक कणसाचे पाच ते सहा असे मीडियम आकाराचे काप करून घेतलेले आहेत. हिरवा मटार घेतलेला आहे, वालीच्या शेंगाही अशा मीडियम आकाराच्या कापून घेतलेल्या आहेत. ही गावठी भेंडी इथे मी वापरलेली आहे, त्याचेही मीडियम आकाराचे काप करून घेतलेले आहे.
इथे मी
लाल माठ घेतलेला आहे, लाल माठ ही स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. इथे मी कच्ची केळी घेतली आहेत, तीही स्वच्छ साफ करून मीडियम आकाराचे काप करून घेतलेले आहे. हे रताळं आहे, रताळीची साल काढून ह्याच्या गोल चकत्या करून घेतलेल्या आहेत. हे अरबी, अरबी ही मी स्वच्छ साल काढून धुवून याचे गोल काप करून घेतलेले आहेत. इथे मी अळूची पाच ते सहा पानं घेतली आहेत, ती स्वच्छ साफ करून बारीक चिरून त्याच्या देठाचाही आपल्याला वापर करायचा आहे. इथे मी चवीपुरती गूळ घेतलेला आहे, रात्रभर भिजत ठेवलेला चिंचेचा कोळ आहे, आपली कोकणाची शान किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि ह्याच्यात मी हिरव्या मिरच्या मीडियम नाही करायच्या, थोड्या मोठ्याच मी ह्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर चला सुरुवात करूया ऋषीच्या भाजीसाठी.
भाजी करण्यासाठी इथे एक मी मोठं भांडं घेतलं आहे, पण गॅस आपण इथे सुरुवातीला चालू करायचा नाही आहे. बंद गॅसमध्येच त्या कढईत मी आधी चिरलेला अळू, चिरलेला सुरण, मक्याची कणसं, मटाराचे दाणे आणि डांबे, लाल माठाचे डांबे घातले आहेत. त्यानंतर त्याच्यात हिरव्या मिरच्या, भेंडी, वालीच्या शेंगा, शेंगदाणे, लाल माठ, लाल भोपळा, सुरण, दोडकं, पडवळ, भेंडी, वालीच्या शेंगा, मक्याची कणसं, पुन्हा लाल डांबे, पुन्हा त्याच्यावर अळू, लाल माठ, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या. आता त्याच्यावर चिरलेले अरबी, कच्ची केळी आणि रताळी. आता ह्याच्यात आपण आंबाडी घालूया आणि सुरुवातीला इथे पाव ग्लास एवढंच पाणी घालायचं आहे. आणि पाणी घातल्यानंतर आता आपल्याला इथे गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून झाकण लावून ती भाजी चांगली शिजू द्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता इथे
जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटे ही भाजी चांगली शिजवलेली आहे.
आता त्याच्यात चिंचेचा कोळ, चवीपुरतं गूळ आणि चवीपुरतं मीठ घालून भाजी व्यवस्थित एकजीव करायची आहे. अशी थर लावून जर भाजी तुम्ही केली तर भाजी चांगली मिळून येते,
प्रकारे शिजते सुद्धा.
आता इथे बघा, मी तुम्हाला सुरण आहे ते दाखवते. सुरण किती व्यवस्थित शिजलेलं आहे. आता इथे रताळं रताळं सुद्धा चांगलं शिजलेलं आहे. ह्याचा अर्थ आपली ऋषीपंचमीची भाजी तयार झालेली आहे. आता इथे शेवटी मी ओलं खोबरं घालून भाजी व्यवस्थित मिक्स करून घेते. अशा प्रकारे आपली ही हेल्दी टेस्टी भाजी तयार झालेली आहे. ना ह्याच्यात तेलाचा वापर केलेला आहे ना कुठल्या मसाल्याचा वापर केला आहे, तरीही भाजी ही खाण्यासाठी एकदम सुंदर आणि टेस्टी लागते. ही भाजी ऋषीपंचमीला दही वऱ्याच्या भातासोबत खाण्याची पद्धत आहे.
तर मग तुम्हाला ही Rushichibhaji कशी वाटली ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त राहा आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.